नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. त्यांना आता शंका आली की रामदादाच्या हातून काहीतरी भयंकर अपराध घडला असला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी भरत आईला भराभर प्रश्न विचारतो. आई, काय गं झाले? दादाने एखाद्या ब्राह्मणाचा वध केला का? एखाद्या गरिबाचे धन लुटले का? त्याच्याकडून गोहत्या घडली का? एखाद्या महिलेवर अत्याचार झालाय का? दादाच्या हातून असं कोणतं पातक घडलं की ज्यामुळे त्याला वनात पाठवण्यात आले? भरताची अजून अशी खुळी समजूत आहे की अयोध्येच्या महालात एखाद्याला वनात पाठवले जाते याचा अर्थ काहीतरी गंभीर गुन्हा त्याच्या हातून घडलेला असला पाहिजे. अजिबात गुन्हा न घडता आपल्या मातुश्रींनी रामांना वनात पाठवले हे अजून भरताला कळायचे. या ठिकाणी श्री भरतांच्या स्वभावाचा एक पैलू लक्षात घ्या. भरतांना भगवान रामचंद्रांबद्दल किती प्रेम आहे हे आपण नंतर बघूच. हे अलोट प्रेम आहे, पण या प्रेमाची प्रत जरा वेगळी आहे. लक्ष्मणाचे रामप्रेम आणि श्री भरतांचे रामप्रेम ह्या दोन्हींची उत्कटता जरी सारखी असली तरी गुणवत्ता भिन्न आहे. लक्ष्मणाचा पोत निराळा आहे. लक्ष्मणाचे प्रेम हे व्यक्तिनिष्ठ प्रेम आहे. राम चूक असो अथवा बरोबर असो, लक्ष्मण त्याच्याशी एकनिष्ठ आहे. लक्ष्मणाची भूमिका ही अशी सरळ आहे. माझ्या रामदादाच्या विरुद्ध जो कोणी जाईल तो माझा शत्रू, जो रामांना अनुकूल तो माझा मित्र. रामदादा बरोबर वागो, चुकीचे वागो अथवा कसेही वागो, मी त्यांचा एकनिष्ठ सेवक आहे. ही लक्ष्मणाची भूमिका आहे. लक्ष्मण रामांना बांधला गेलाय, कमिटेड आहे. भरताची रामप्रीती. श्री भरतांचे रामावरील प्रेम तितकेच अलोट आहे, पण त्यांचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांचे प्रेम व्यक्तिनिष्ठ नाही. श्री भरतांचा स्वभाव प्रभू रामचंद्रांसारखा आहे. ते भगवान रामचंद्रांवर प्रेम करतात याचे कारण त्यांना आपल्या बालपणापासून एक गोष्ट जाणवली आहे. आपला वंश हा अत्यंत श्रेष्ठ लोकांच्या वंशातला आहे. स्वतःच्या वंशाचा गौरव जीवनात असावा. ज्यांच्या अंतःकरणामध्ये स्वतःच्या वंशाचा गौरव नांदतो त्याचेकडून जीवनात मोठमोठी कामे होत असतात आणि मोठमोठ्या चुका त्यांच्याकडून घडत नाहीत. वंशाचा गौरव त्यांच्या चुकांच्या आड येतो. मी कोणाच्या घराण्यात जन्माला आलो ही गोष्ट त्यांच्या डोळ्यापुढे नेहमी असते. भगवान श्रीरामचंद्रांना आणि भरतांना आपल्या वंशाचा अत्यंत मोठा गौरव आहे. दोघांना ठाऊक आहे की आपल्या पूर्वजांमध्ये आपल्या वंशात जन्माला आलेल्या प्रत्येक राजामध्ये कोणत्या ना कोणत्या दोन चार गुणांचा प्रकर्षाने आविष्कार होता आणि हरिश्चंद्रांमध्ये सत्यनिष्ठा होती. दिलीपांच्यामध्ये गुरुभक्ती आणि गोभक्ती होती. रघूंमध्ये पराक्रम आणि दानशीलता होती. अशा प्रकारचे प्रत्येकाचे काहीतरी वैशिष्ट्य आहे. आणि भरतांना हे देखील ठाऊक आहे की माझ्या रामदादामध्ये केवळ एक दोनच नव्हे तर माझ्या पूर्वजांचे सगळे सद्गुण आणि त्याच्या व्यतिरिक्त अनेक सद्गुण पूर्णतेला पोचलेले आहेत. म्हणून श्रीरामचंद्रांना रघुवंशाची कीर्ती पताका असे संबोधिले आहे. म्हणून भरत श्रीरामचंद्रांच्या चरणी समर्पित आहे. प्रभू रामचंद्रांचे जीवन सगळ्या गुणांनी मंडित आहे. पण कधीतरी रामकथेचा या दृष्टीने विचार करा. तुम्हाला जे काही दहा पाच सद्गुण आठवत असतील ते एकदा लिहा. सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, परोपकार, सेवा, पराक्रम, ज्ञान हे सद्गुण आठवतील ते लिहा. त्या प्रत्येकाच्या गुणांच्या प्रकर्षाची कल्पना करा. आपल्याला रामचंद्रांच्या जीवनामध्ये सगळ्या गुणांचा प्रकर्ष दिसेल. प्रत्येक गुणांची कसोटी प्रभूंना लावा. कुठेही प्रभू कमी पडणार नाहीत. भगवंतांचे जीवन अशा प्रकारचे आहे आणि म्हणून भरत त्यांच्या चरणाचे सेवक आहेत. या सर्व तत्वांचा साकार पुतळा म्हणजे रामदादा आहे आणि म्हणून भरत त्यांचे पूजक आहेत. कार्लाईलचे एक पुस्तक आहे, हिरोज अँड हिरो वर्शिप. शेवटी माणसाला फक्त जीवनमूल्ये सांगून उपयोग नसतो, ती जीवनमूल्ये कुठे दिसतात ते दाखवावे लागते. म्हणून एक हिरो लागतो. भगवान श्रीराम हे सर्वश्रेष्ठ हिरो आहेत. अशा प्रकारचा धीरोदात्त नायक कधीही कुठल्याही काव्याला मिळाला नाही. भगवान श्रीकृष्ण धीर ललित आहेत, पण भगवान श्रीराम धीरोदात्त आहे. हे साहित्यशास्त्रातले भेद आहेत. श्री भरत त्यामुळे श्रीरामचरणी पूर्णपणे समर्पित आहे. लक्ष्मण आणि भरत या दोघांच्या प्रेमाची उत्कटता सारखी आहे, पण कारणं वेगवेगळी आहे. या गोष्टीचा थोडा अधिक खुलासा आपण पाहू. प्रभू रामचंद्रांच्याकडून कुठलाही अपराध घडलेला नव्हता, पण भरताने कैकईला तसा प्रश्न विचारला होता. क्षणभर कल्पना करा की अशा प्रकारची काही चूक भगवान रामचंद्रांकडून घडली असती तर काय झालं असतं? लक्ष्मण आणि भरत यांच्या प्रतिक्रियांमध्ये काय अंतर आहे ते तेव्हा जाणवलं असतं. प्रभूंच्याकडून अशा प्रकारची कोणतीही चूक घडली असती तरी लक्ष्मणाने भरत भगवंतांचे चरण कधीच सोडले नसते. पण अशा प्रकारचा काही गंभीर अपराध भगवंतांच्याकडून घडला असता तर भरत मात्र त्यांच्यापासून दूर गेले असते. हे या दोघांच्या स्वभावातले अंतर आहे. ने विचारलेल्या प्रश्नावर कैकईने दिलेले उत्तर हे महत्त्वाचे आहे. जी कैकई भगवंतांना वनात पाठवायला कारणीभूत ठरली त्या कैकईनं हा प्रश्न ऐकून श्री भरतांना झापले. कैकई म्हणते, भरता, तू हे काय विचारतोयस आणि कुणाबद्दल विचारतोयस? रामाबद्दल असे प्रश्न विचारतात? श्रीराम अशा प्रकारचा अपराध करू शकतो? कधीतरी त्याने परस्त्रीकडे डोळे वर करून तरी पाहिले आहे का?
ब्राह्मणाच्या धनाचा तो अपहार करेल का? तू हे काय विचारतोयस? कैकई माता भरतावर चवताळली. यावरून रामचंद्रांचे व्यवहार कसे असतील त्याचा विचार करा. एखाद्या पूजकाने रामचंद्रांची स्तुती करावी यात विशेष काय आहे? प्रभू रामचंद्रांच्या जीवनाचे हे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे की जी कैकई माता त्यांना वनात पाठवते ती त्यांच्या पश्चात त्यांच्याबद्दल असं बोलते. रावण, वाली हे शत्रू देखील भगवंतांबद्दल असेच बोलतात. म्हणून श्रीराम कसे असतील याची आपल्याला कल्पनासुद्धा करता येणार नाही. कैकई मातेच्या या बोलण्यावर भरताला जरा बरे वाटले. माझा दादा चुकला नाही याचे त्यांना समाधान झाले. मनुष्याच्या जीवनात सर्वात मोठा आघात प्रतिमाभंगाचा असतो. ज्याच्यावर आत्यंतिक श्रद्धा ठेवावी अशा व्यक्तीकडून जेव्हा एखादा मोठा अपराध घडतो तेव्हा आपल्या मनातील त्याच्याबद्दलची प्रतिमा उद्ध्वस्त होते. या मनोभंगाएवढे दुसरे दुःख नाही. हे दुःख मरेपर्यंत माणसाच्या अंतःकरणात सलत राहते. हे काय घडलं असेल असं त्याला वाटत राहतं. श्रीरामदादांकडून असा कोणताही अपराध घडला नाही हे कळल्यावर भरताला बरं वाटलं आणि भरताने विचारले, आई, अशा प्रकारचा काहीच अपराध न घडता माझ्या दादाला वनात का पाठवण्यात आले? तेव्हा कैकई मातेने सांगितले, अरे भरता, खरे म्हणजे इथे एक कारस्थान शिजले होते. भरताने विचारले, कसले कारस्थान? कैकई म्हणते, रामाच्या राज्याभिषेकाचे. भरत आश्चर्याने विचारतो, मग? आता कैकई मातेने भरताला सगळं सांगितलं. दुसऱ्याच दिवशी राज्याभिषेक करणार होते. सगळ्यांनी ठरवून ठेवलं होतं. तुला बोलावण्यातही आलं नव्हतं. तुला सूचना पाठवण्याची काही व्यवस्था झाली नव्हती. खरं म्हणजे राज्याभिषेक एव्हाना उरकला असता, पण खरोखर बिचारी ही मंथरा, हिने मला वेळेवर योग्य सल्ला दिला. भरताने विचारले, काय सल्ला दिला? कैकई माता म्हणते, तिने मला माझ्या दोन जुन्या वरांची आठवण करून दिली. आता भरत सारे डोळे विस्फारून ऐकत आहे. आपण हे काय ऐकतोय असं त्यांना वाटतं. आणि कैकई माता मात्र आपण ज्या गोडीत बोलतोय जणू काही भरताकरता फार मोठं घबाड मिळवून ठेवलंय, आपण त्याच्या संपत्तीचं रक्षण केलंय, जणू राजलक्ष्मी मी वाचवली, अशा घमेंडीत कैकई माता बोलतीये. ती म्हणते, मंथरेने सल्ला दिला आणि मी दोन वर मागितले. पहिल्या वराप्रमाणे हा राज्याभिषेक रामाकरता न होता भरताकरता व्हावा असं सांगितलं. भरत सुन्न झाला. तो विचारतो, तू हे काय मागितलेस? आणि दुसऱ्या वराप्रमाणे काय मागितलेस? आता कैकईच्या उत्तरावरून श्री भरतांना कळले की आपल्या अत्यंत प्रिय आणि पूज्य दादाला वनात पाठवण्याकरता माझी माता कारणीभूत आहे. त्याकरता तिने माझे नाव वापरले. प्रथम भरताने अत्यंत विलाप केला आणि त्यानंतर भरतांनी कैकईबद्दल जो रोष प्रगट केलाय त्याचे महर्षी वाल्मिकींनी जे वर्णन केले ते शब्दशः सांगणे कठीण आहे. श्री भरत जोरात किंचाळून विचारतात, आई तू हे काय केलेस?
अशा प्रकारचे काहीतरी बाबांच्याकडून मागत असताना तुझ्या तोंडात किडे कसे पडले नाहीत? तुझ्या जिभेने हे बोलवले तरी कसे गेले? हे राज्य मी घेऊ? माझ्याकरता तू रामाला वनात पाठवलं. भरताला सर्वात वाईट या गोष्टीचं वाटतंय की माझ्या दादाला माझ्यासाठी वनात जावे लागले आणि त्यातला कारण माझी माता आहे. संतापून भरत म्हणतात, तू माझी आई नाहीस, तू अश्वपतीची कन्या नाहीस. माझे बाबा वेडे होते म्हणून ते तुला वशीभूत झाले, म्हणून बाबांनी हे सारं होऊ दिलं. तुझ्या वडिलांनी तुझ्या आईला घराबाहेर हाकलून दिले होते. माझ्या बाबांनी सुद्धा तुला हात धरून घराबाहेर काढायलाच हवे होते. जे साहस माझ्या आजोबांमध्ये होते ते साहस माझ्या पित्यामध्ये नव्हते. शत्रुघ्ना, हे काय घडले असं म्हणून श्री भरतांनी अत्यंत जोरात टाहो फोडला. तेवढ्यात ती मंथरामध्ये आली. तिने तर असे गृहीत धरले होते की आता भरताचा राज्याभिषेक होणारच. संतापलेला भरत आईला म्हणतो, आई तू स्वतःला जाळून तरी घे, दंडकारण्यात निघून जा किंवा अत्यंत मोठा दगड गळ्यात बांधून विहिरीत उडी मार. तू आता जगण्यास पात्र नाही. धर्ममूर्ती असलेल्या माझ्या दादाबद्दल अशा प्रकारचे विचार तुझ्या मनात येऊ शकतात, तिला मी आई म्हणू तरी कसं? अशा प्रकारचं श्री भरत उद्वेगाने रडत असताना मंथरा म्हणते, महाराज रडू नका, महाराज रडू नका. तेवढ्यात शत्रुघ्न पुढे आला. त्याने त्या मंथरेला धरले, धक्का देऊन खाली पाडले, दोन लाथा तिच्या कमरेत लगावल्या. वाचवा वाचवा म्हणून ओरडत मंथरा पळू लागली. शत्रुघ्नाला अडवून भरत म्हणतो, नाही शत्रुघ्ना, अरे एखाद्या मोलकरणीवर काय हात उचलतोस? तुला खरंच शिक्षा करायची आहे का? मग माझ्या मातेला शिक्षा कर. तू हिचा गळा दाब. तू मला कदाचित म्हणशील की तू हे का करत नाहीस? मी हिला शिक्षा केली असती, पण माझा रामदादासुद्धा हिला आई म्हणून हाक मारतो, म्हणून मी काही करू शकत नाही रे. मी जर वनात रामाला भेटायला गेलो तर आणि दादांना मी ही आईवर हात उगारल्याचे कळले तर रामदादा माझ्याशी बोलणार देखील नाहीत. आईवर हात उगारणाऱ्यांशी मी बोलत नाही असे म्हणून तो मला परत पाठवेल. मला रामदादाची भीती वाटते म्हणून मी आईला मारू शकत नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.